आज रामनवमी संदर्भात सर्व कमिट्यांची आज छोटीशी बैठक पार पडली. त्या बैठकीमध्ये प्रत्येक कमिटीच्या प्रमुखांना बोलून प्रत्येकांची जबाबदारी ज्या ज्या प्रत्येकाने समजून घेतली व प्रत्येकाने सूचना केली. रामनवमीच्या सव्वीस एप्रिल रोजी स्वागत कमिटीचं काम त्यांनी त्या त्या पद्धतीने सुरू केलं. सात एप्रिल रोजी भव्य असे साई केसरी कुस्त्या होणार आहे. त्या कुस्त्या संदर्भात काही मान्यवर त्या संदर्भात बोलतीलच. आठ तारखेला लावणीचा कार्यक्रम आहे सुंदरी म्हणून. नऊ तारखेला रायबा हेच का तुझं स्वराज्य हे जे ऐतिहासिक नाटक आहे त्या नाटकाच्या दिवशी वेशभूषा, रांगोळी स्पर्धा व बाबांनी सुरू केलेल्या रामनवमी उत्सव चे एकशे चौदा वर्षे पूर्ण होता होत असल्यामुळे महिलांना एकशे चौदा पैठणीचं वाटप त्या दिवशी लकी ड्रॉ थ्रू आम्ही करणार आहोत. दहा तारखेला पाहुणे तुम्ही म्हणाल तसं अशी लावणीचा कार्यक्रम आहे. अशा सर्व कार्यक्रमाचे नियोजन आज बैठकीत पार पडलं. या सगळ्या गोष्टीचे आणि त्या सगळ्या कार्यक्रमाची आज पत्रिका तयार झाली. पत्रिकाचं अनावरण पण आज झालं. सर्वांनी रामनवमीमध्ये सहभागी व्हावं और सर्व साई भक्तांनी व ग्रामस्थांनी रामनवमीचा आनंद घ्यावा.